शेवटचा निरोप. अमोल आणि सायलीचं लग्न प्रेमविवाह होतं. दोघंही एकमेकांवर मनापासून प्रेम करायचे. लग्नानंतर सुरुवातीची काही वर्ष अतिशय सुंदर गेली. घरात हसू, आनंद आणि प्रेम भरलेलं होतं. पण हळूहळू त्यांच्या आयुष्यात तणाव यायला लागला. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं व्हायला लागली. अमोल कामाच्या ताणामुळे चिडचिडा झाला होता आणि सायलीला तो पूर्वीसारखं प्रेम देत नव्हता. सायली मनातून तुटत चालली होती. ती अमोलशी बोलायचा प्रयत्न करायची, पण अमोल नेहमी कामात व्यस्त असल्याचं सांगून तिचं बोलणं टाळायचा. एके दिवशी सायलीने अमोलला विचारलं, आपलं प्रेम संपले का? अमोलने थंड स्वरात उत्तर दिलं, नाही, पण आता सगळं पूर्वीसारखं नाही राहिलं. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं शेवटचा प्रयत्न म्हणून अमोलला एक चिठ्ठी लिहिली. अमोल, कदाचित आपल्याला एकमेकांपासून थोडा वेळ लांब राहायची गरज आहे. मी काही दिवस माहेरी जात आहे. तू ठरव, तुझ्या आयुष्यात मला जागा आहे का? सायली माहेरी गेली. अमोलने पहिल्या काही दिवसांत तिच्या अनुपस्थितीला फारसं गांभीर्याने घेतलं नाही. पण काही आठवड्यांत त्याला सायलीची कमतरता जाणवायला लागली. तिचं हसू, तिची काळजी, तिचं प्रेम, सगळ्याची उणीव भासू लागली. एका संध्याकाळी अमोल सायलीला परत बोलवायला गेला. पण सायलीच्या घरी गेल्यावर त्याला धक्का बसला. सायली आजारी पडली होती. तिला एका दुर्मिळ आजाराने ग्रासलं होतं. ती अशक्तपणे बेडवर पडली होती. अमोल तिच्या हातात हात घेत म्हणाला, सायली, मी तुला पुन्हा गमावू शकत नाही. सायली हसली, पण डोळ्यांतून अश्रू ओघळले. अमोल, आता उशीर झालाय. त्या रात्री सायलीने शेवटचा श्वास घेतला. अमोलच्या मिठीतच तिचा अंत झाला. अमोल रडत बसला होता. तो वारंवार फक्त एकच वाक्य म्हणत होता, सायली, मी तुझं प्रेम समजू शकलो नाही, क्षमा कर. सायलीचं प्रेम त्याच्या आयुष्यात कायम राहिलं, पण आता फक्त आठवणीत.